बघा मांडण मस्तपैकी साफ झाले ते. एक इकडची एक साफ केले बघा. आम्ही जास्त
नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही? असं खावा, पोटभर खावा, मजेत राहावा, असं जोरात.
तुमच्यासारखा आवाज नाही आहे ना. हे फोनवर बोलत असताना पण इथून आवाज तिकडे जाऊ शकतोय एवढ्या जोरात.
बघ, फोनवर बोललं तर एवढ्या जोरात बोला की थोडासा.
चला, वाजले चार आणि मला वाटतं दोन वाजल्यापासून मी सुरुवात केले ते आता अजून दोन तास झाले. आई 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 आई, पाय गेले बाबा बाबा. आई आईंनी भांडी वगैरे घासली, खूप सारी होती. ताटं वगैरे घासून घेतली. त्या बोलले की तू थंड पाण्यात नको हात घालू. मी हे आवाज एकदम असं बारीक निघाला ना, लयच लयच बेकार वाटतं. म्हणजे खरं खरं मी सांगते ना, खरं आई पण म्हणजे जी आईला ख फिलिंग होते ना ती मला या प्रेग्नन्सीमध्ये वाटायला लागली, म्हणजे या बाळाला वाटायला लागली. पहिल्या म्हणजे गौरांच्या टायमिंगला मला एवढं काहीच काय बोलतात वाटलं नाही. आणि <laughs> घाबरायची छोटी पोरं कसं लपायला आला इथं. जरासा दुधी टाकून बनवते
यांना कसं बनवते
त्यांना तेल कांद्यावर.
काय आणि कसं तुम्ही खाणार आहे?
चिंबोरी चिंबोरी जिंदाबाद. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते.
तुझ्या घशाला काय जोरात बोलायचं आहे. नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही? असं खावा, पोटभर खावा, मजेत राहावा, असं जोरात.
तुमच्यासारखा आवाज नाही आहे ना. हे फोनवर बोलत असताना पण इथून आवाज तिकडे जाऊ शकतोय एवढ्या जोरात.
बघ, फोनवर बोललं तर एवढ्या जोरात बोला की थोडंसं अजून जोरात बोललं तर फोनची गरज नाही पडली पाहिजे तरी पण.
ही पावडर कशी काय लावली एवढी तोंडाला तुम्ही?
अरे तुझ्यासारखा मी काला नसलो तर काय झालं?
इकडं सकाळी सकाळी मच्छी टाकलेली आहे आणि इकडं फ्राय केलेले आहे. उचलता का? उचलायचे कष्ट करता.
तुला उचलू आता. ए बाबा, आवरी झारी तू नको ना.
उचला उचला उचला. व्हिडिओ मध्ये तर लय उचलताय दुसरे.
आवरी झारी तू. तो व्हिडिओ असतो कंटेंट. आणि त्या पोरी किती बारीक सारी ते चार एका टायमाला उचली.
एवढी इन्सल्ट करतात माझी. हा काही नको, असलं प्रेम नको मला.
प्रेमाने बोलतो, प्रेम आहे, प्रेम आहे.
हे ताट उचला जरा तुमचं खाजगीच.
तिकडे ते बोंबील दाखव ना, बोंबील कसं कुरकुरीत होता ते दाखव.
हात दुखला. दाखवले दाखवले नाहीच उचलणार बघा.
कांदा सोलतो ना मी, एअरपोर्ट तुझ्या अजून कांदा पडला.
हे असं मच्छी आणि मी आता चपातीचं पीठ मळते. मला थोडासा चहामध्ये चपाती छान वाटते. बबडू आमचा झोपलाय, रात्री अडीच वाजता झोपला. बापरे, एकदम.
बापरे,
तरी कशी काय मला झोप नव्हती आली आणि एवढं वाईट वाटत होतं ना, तो खोकत होता तर लयच बेकार वाटत होतं.
कांदा कापरी.
आणि जेमतेम मी दोन वाजेपर्यंत मस्तपैकी जागी होते, पण जसं जसं पुढं टाइम सरकायला लागला ना, मला लय झोप यायला लागले. मग त्याला
दोन वाजेपर्यंत मी पण जागलो माहिती आहे. हसते काय?
हा होते, त्यांना माहितीच नाही दोन वाजले.
मी आलोच घरी साडेबाराला.
आणि आणि मग काय अडीच वाजता झोपला तो आणि मग मी झोपली. आणि मग आता उठलेला तो खोकलाच खोकला खोकला येतो तर नुसता लई वैताग आला बाबा. छोट्या पोरांना काय झालं ना, आपल्याला काय झालं तरी चालतंय, पण त्यांना झाल्यावर एकदम कसं तरीच वाटतं आणि काय करायला भेटत नाही काय नाही. मग मी मस्त पाळण्यात झोपवलं. साईबाबांची ती विभूती काय बोलतात तो,
होती.
विभूतीच ना, ती पुढे पुढे आहेत ना, मग ती लावलीश मी कपाळाला आणि घशाला.
हम्म.
त्याचा घसा दुखतोय का काय, रडतोय तर आवाजच येत नाही, म्हणजे एवढा लाखलाय तो घसा आवाज. तेव्हा तो मस्त झोपलाय पाळण्यात आणि तो पण झोपलाय. आज वादळ दाखवलंय आमच्या आपल्या इकडे आहे का मुंबईला? नाही ना.
हम्म. समुद्राच्या आत आहे तो.
हात दुखला माझा, अयो अयो हात दुखला. गौराज माझी छान व्हिडिओ काढतो, बापाला लय कंटाळा येतो पण पोरगा मस्त काढतो. मी काढ
बापाला मच्छी फ्राय करायला कंटाळा येतो.
हा बापाला फक्त मा स्वतःच्या व्हिडिओ काढायला सांगायला कंटाळा येतो.
अरे गरीबाचं पोट चाललं तुझं.
अरे पोट चाललंय माझं, काय चाललंय, जस पैसे येत नाही म्हणून शहाणपणा करतात.
तुझं बी चाललं.
चला माझा हात दुखला, मी आता चपाती बनवते.
येतील येतील.
बाप
बाप देऊन जाऊ का?
मध्ये आता आंघोळ पण करायचीच आहे त्याला. दोघं पण मस्त ढाराढर झोपले.
हा बघ ना, दोघं पण जागे आहेत, म्हणजे आपण दोघं. चिकन लेग पीस छोटा बाईट मारला होता एअरपट.
एवढं दुखतं ना आणि जास्त चावा घेते ना. गौरांश तर उठलेला, लाईट चालू केली मी तेव्हा तेव्हा, आणि मग ते लाईट बंद कर, मला दोघांना झोपू दे, आणि झोपला परत. असं मी पण उठवते आता, आंघोळ वगैरे करते. ए गौरांश उठ चल रे सोनू. चला वाजलेत बारा, बारा वाजून पाच मिनिटं. आणि आता मी थोडी साफसफाई करते किचनची. बघू किती होईल ते, अर्धा एक तासात एक वाजेपर्यंत पटकन गौरांची तयारी करून देते. डब्बा वगैरे भरला आहे, तयारी करते आणि मग पटापट साफसफाई करते. चलो चला झाडू वगैरे असं मारून घेतलं आहे, साफ केलं आहे. किचनच्या खालचं जे ड्रॉवर आहे ते साफ केलं. नुसते प्लॅस्टिकच्या बरण्या होत्या तर अर्ध्या काढल्या अर्ध्या ठेवल्या. आणि आता मी जेवायला घेतले, चिंबोरी बनवले आईने, <clears throat> माझ्यासाठी वेगळे त्यांच्यासाठी वेगळे असे. आणि आता मी चिमून घेते आणि मग एक एक दोन मांडण साफ करून घेते. एक वाजलाय, बघूया किती टाईम लागते. दोन अडीचपर्यंत करते आणि मग थोडासा आराम करेन नंतर. द आज दोन तीन मांड दोन तरी झाल्या तरी बस आहेत. मग उद्या असं हळूहळू हळूहळू म्हणजे हळूहळू नाही, फास्ट फास्टच करायला लागेल, कारण उद्या आजचा आणि उद्याचा दिवस राहिला, मग शु परत परवा पिठोरी आली, त्याच्यामुळं आताच करायला लागेल. तर आता मी जेवून घेते पटापट आणि मग साफसफाई करायला सुरुवात करते.
तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आमच्या घरात खूप साऱ्या मांडण्या आहेत. तर या तीन मांडण्या आहेत, त्याच्यात त्याच्यापैकी पहिले मांडण सुरू केले मी साफ करायला आणि गाणी लावले दुसऱ्या फोनला आणि मग मी सुरुवात केली साफसफाई करायला. गाणी ऐकत ऐकत कोणतं पण काम करा तुम्ही, एवढं छान वाटतं ना आणि कामंसुद्धा पटापट होऊन जातं. मला तर खूप आवडतं. मी पहिल्यापासून भाकरी वगैरे बनवतानासुद्धा गाणी लावते. प्रेग्नन्सीमध्ये तर स्वामींचे गाणे लावायची, म्हणजे भक्तिगीतं वगैरे लावायची, खूप मस्त वाटायचं. आणि कधी काम पटापट पूर्ण होतात ना तर माहीत नाही पडत. आणि पहिला तर मी एफ एमचे गाणे ऐकायचे, खूप मस्त वाटायचं, एकदम जुन्या आठवणी जाग्या झाल्या. आणि अशा प्रकारे गणपती यायच्या अगोदरची साफसफाई चालू झाली. इकडं डाळीचे आम्ही जास्त करून हेच खातो म्हणून मग हे असे डबे भरून ठेवले, नवीन पेपर लावला. इथं पहिला चम्मच लावायचो गौरांशमुळं, कारण गौरांसारखं चम्मच घ्यायचा. आता त्याची जागा बदलून तिकडं लावलेली आहे. तर अशी साफसफाई सुरू आहे आणि तीन मांडणी मी साफ केलेल्या आहेत आज. त्याच्यानंतर इकडची मांडण घेतले मी साफ करायला आणि आईने एकीकडं भांडी घासायला घेतलेली. त्या बोलल्या की तुम्ही थंड पाण्यात नको घालू, म्हणून मग मी ही साफ करून घेतली पटापट पटापट, जेवढे होईल तेवढे. अजून बाकीच्या मांडणी बाकी आहेत साफ करायच्या, तर त्या मी उद्या करणार आहे. आणि तुमच्या घरातसुद्धा साफसफाई चालली असेल गणपतीची.
हा, वाजले चार आणि मला वाटते दोन वाजल्यापासून मी सुरुवात केली, ते आता अजून दोन तास झाले. आई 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 आई, पाय गेले बाबा बाबा. आई आईंनी भांडी वगैरे घासली, खूप सारी होती, ताटं वगैरे घासून घेतली. त्या बोलले की तू थंड पाण्यात नको हात घालू, मी घासायचे ते असते ते करते, तू ते पुसून घे. ते त्याच करणार होत्या खरं म्हणजे, पण मग बोललो मीच करते जाऊ दे. आणि तीन मांडणी केलेले आहेत किचनच्या इथल्या. ते लय दमलं, झोप नाही मेन म्हणजे झोप होती. आणि बाळ मस्त झोपलं आहे एकदम, बिलकुल उठलं नाही. त्याच्याकडं सारखी फेरी मारत होते, पण मस्त झोपलं आहे. चार कसले साडेचार वाजले आताशी बाबा. मला वाटलं चार वाजले का. आता सगळं मी झाडू वगैरे मारून भरलं, परत थोडंसं तिथंच किचनमध्ये पुसून घेतलं. सगळं करताना साडेचार वाजले. हे थकले मी. अजून ती लाकडाची ती मांडण आहे आणि ती त्याच्या साईडची टोपं वगैरे ठेवतात ती मांडण आहे आमची अजून. आणि फ्रीज, मेन फ्रीज एवढा भरला आहे ना, जागा नाही फ्रीजमध्ये आमच्या ठेवायला, एवढं ढिगभर भरला आहे.
तर बघू आता मी पहिला थोडंसं चिवडा खाऊन घेते. बघा मांडण मस्तपैकी साफ झाले ते, एक इकडची एक साफ केले बघा. आम्ही जास्त मूग मटकी आणि डाळ खातो, तर मग हे असं ठेवलं आहे सगळं साफ. त्या दिवशीच डबे घासलेले आणि हे अशा तीन मांडणी साफ झालेले आहेत. माझ्यासाठी ठेवलं मी चहा.
परत तो दुसरा ते कोणाट एक ताट आणि त्याच्यात दोन ताट.
आणि इकडे कोण आले बघा,
मम्मा आली.
आली मम्मा बिनकामी
मम्माला तर काम लावला.
बिनकामी. विचारा आम्ही किती काम करतोय.
मम्माला काम लागला आता. हो हो, काय काय ग, कंटाळला ग, कंटाळला.
साफसफाई आमची चालू आहे. साडेचार वाजले दोन वाजल्यापासून मांडणी साफ करताना, माहितीये का?
अं, तर काय मांडी सापडायला लय टाइम लागतो.
मग
हिने पुसून घेतले. हिला बोल पाण्यात तू राहू नको, एक तर त्याला सर्दी खोकला.
हं.
बाबा ओरडायला लागले.
खाली काढली का तिथंच तिथंच हे केलं.
तिथेच पुसले मग भांडी मी.
खाली नाही काढत आम्ही मांडण.
पॅक म्हणजे फिटिंग आहे, फिट केलेले.
हा खाली नाही काढत आम्ही मांडण.
हा, तेव्हा मग मी पण तसंच का- आमची पण ती फिट होती ना पहिली, तशीच आम्ही करायची.
हम्म पुसते मी.
सगळी भांडी काढायची बाहेर आणि मग अं, जरा अशी घासायची थोडी थोडी आणि मग ते सा- कात्याने आणि मग पुसून काढायची.
हा मी तसेच करते.
हा.
अजून दोन मांडणे आहेत लाकडाची आणि इकडची.
हम्म.
अजून फ्रीज आहे एक आहे, मी आता साफ केलेलं सगळं. दुसरं काय झालं काय झालं काय झालं बबडू?
हम्म.
सगळ्यांचा आवाज आवाज आहे.
तिकडं तिकडं बघतोय तो, ते आहेत ना बावली पावली.
हम्म. ये दिसतंय त्याच कसलं मस्त फक्त बघा. आणि घी लावलंय, घी घी वाली चपाती, मस्त चपाती बघते आज. एवढ्याच झाल्यात, अजूनही बाकी आहेत. बाबांचे मित्र येणार आहेत ना, त्यांच्यासाठी ते म्हणजे एक्स्ट्रा बनवायचे, भाकरी बनवायची तर पण भाकरीचं पीठ संपलं आहे, थोडासाच आहे, त्याच्यामुळं मग चपाती.
जरा भाजी, जरासा दुधी टाकून बनवते.
यांना कसं बनवते
त्यांना तेल कांद्यावर
काय आणि कसं तुम्ही खाणार आहे?
चिंबोरी, चिंबोरी जिंदाबाद.
बनवायचं.
थोडीशी मी पण ना कांदा लय टाकलाय.
ते सागर हा नाही, बरोबर आहे थोडा. अं, सागर कोकम आण, कोकम.
नाही मी बोलले की मी खाईल, पण आठवलं की आता खूप सारा कांदा टाकलाय म्हणून.
हे घे रे. तुझं.
कालवण बनवते का नाही आता आपल्याला?
कोकमचा पॅकेट कुठे आहे ग बा?
वरती
तर वरती भर.
फोडलेला असेल तर
हा फोडलेलाच बघतोय, खाली कुठं म्हणतो
ह्यो काय हे काय काल मीठ बीठ आणताय ते कसं झालं हे काय?
ह्यो काय कुठे आहे? काळं मीठ आहे ते.
हा दगड कसलाय?
डब्बा आज गच्च भरलाय.
हे यो मी आणलेला कोकम आहे यो.
हं. मग दुसरं कोण आणतंय आम्हाला कोकम?
टाकू ना. ठीक आहे पक्का.
दोन माणसं पुरत नाही आमच्या किचन मध्ये.
हा ना, बाबाला सांग पुढच्या वर्षी ना नवीन मोठं किचन बनवायला.
हम्म.
बाथरूम करून बाथरूम आतमध्ये गेला, सगळ्यांनी सांगितलं संडासला भागायला जावं.
<laughs> आणि आंघोळ कुठं करायची?
हा?
आंघोळ पण तिथंच.
नाही, आंघोळी गाडी बाहेर काढू, इकडे बनवू आपल्याला बाथरूम.
<laughs> खूप छान, खूप छान. इकडं केलं असतं पण इकडं जरा हवा नाही, इकडं करतात.
गाव आपलं श्रीवर्धनला कसं आहे मोठा बाथरूम, तसा करू.
कुठं करायचं?
त्या त्या रूम मध्ये भांडी आहेत त्या. काय करतो भांडीच्या रूम मध्ये चालेल तुला?
बाथरूम इकडं, किचन इकडं,
हम्म.
असं
आता ना आंघोळीवाल्याला डिस्टर्ब नाही कर. काय कर, आता डिस्टर्ब होतो. तुम्ही आंघोळी करता का? मला शी आली होती.
आहे ना तसं ते तिकडं भाऊंच्या रूम मध्ये दोन दोन, इकडे एक तिकडे एक. जरा शेगडीला चालू करू दे.
का टाकते शिगडी?
हा भात टाकते, बघू दे जरा चालू करून, नाही तर ते वरडते नावर की शेगडी घेतले तर चालू पण नाही केली तिला.
हा बोलत होते शेगडी चालवली का नाही हा बोलत होता.
मी चालवतो आधी मध्ये दोन वेळा चालवले मी.
हा कधी?
दोन वेळा मी चालवले घेतल्यापासून, पाणी गरम केलं दोन वेळा.
हा म्हणून तिला जरा चालू करू दे आपला भात. त्या ह्याच्यावर जास्त काय होत नाही, म्हणजे सगळे भांडीवाले घेतले असते ना मग टेन्शन नव्हतं आपल्याला.
हा.
सगळे भांडी ठेवतात नाही का?
तिकडे काय लागलंय सफेद
काय माहित.
ते बारक्या डब्यात आहे ना भात तांदूळ घेत राहता.
ते पिशवी टाकावं याच्यात, ते तांदळाची गोणी पण आणायला लागते.
तरी हा सांगितलं त्याला तर तू तेलाचा डबा ना तांदळाची गोणी आज आणणार होता.
आज नव्हतं आणलं.
बापू बोलतोय.
आज तर बोललो, आज वादळ सांगितलेलं, आज आरामाचा दिवस होता.
हा वाजला तर गोणी उडून गेली असती तांदळाची.
बघितलं वाजले नाही ना, मी लांब होतो ना.
नशीब तू राहिलाच जागा नाही.
ते पण उडून गेले उलव्याला. तिकडं कुठं बेल पाडेल, बेल बेल पाडला बेडूक.
ए, बेडोक बेडोक काय बोलते का बेडोक बरोबर.
ही कसले तुकडे टाकले तुकडे?
हम्म? हलवा फिश तिकडं काय हलवा फिश घेतले ना त्या लोकांनी, अं, अविनाश मुकादमनी आणि आता दोन पोरं होती ना मित्रांनो.
तुम्ही आयते खायला गेले का?
हं?
तुम्ही आयते खायला गेले का?
नाही, आम्ही पकडून चिंबोरी आणि काला मासा झाला.
टी शर्ट आज लय भारी दिसतंय,
अरे माणूस स्मार्ट बॉय.
मीच घेतले
तू गावाला सांग, बॅनर लाव.
काय मी घेतलं?
नवऱ्याला दोन टी शर्ट काय घेतल्या.
टी शर्ट ना, मस्त वाटतंय, छान दिसतात हिरो.
हा टी शर्ट मस्त वाटत खरं चांगलं दिसत. नाही तर आणताय काल निलं म्हणाली
लिस्ट काढू का आता? एका यांची बाळाची मजा काढते ना, तेव्हा तुमच्या बाळाची पण काढते.
हे म्हणाली नाही तर आणताय काल निलं.
हा
बरं.
मस्त वाटतं पण चेक्स आणि हा कलर काहीतरी वेगळाच आहे.
नाही मग त्याने कुठलं असतं काला निळा पिवळा ना.
हा.
लाल काला पिला.
पण ही टी शर्ट तुमची इथपर्यंत कशी काय येते हो? लोकांच्या एवढ्या एवढ्या असतात तुमची.
ते क्रॉप क्रॉप टॉप कोण तुला टी शर्ट थोडी आहे असं असतं ढग्या अगं तुझा ढग्या.
पण हे एवढं लांब कसं? असं मग कटिंग करून हे एवढं पाहिजे टी शर्ट लोकांच्या एवढेच असतात.
हा, ते असं असं करायचं असं.
असं का? हा, एवढी पाहिजे बरोबर. आणि हे असे असे करून ताणवून टाकतात त्या टी शर्टला.
मग काय भाकरी चपाती काय?
चपाती देखो कितना बनाया है मैंने, असली घी लगा गया है.
पण लगेच आता लगेच जेवायला बसतो ना, आता लगेच जेवायला बसतो ना मी लगेच.
मस्त लागतं घी लावलं की चपातीला. गौरांशला पण द्या एका ताटात, जा देऊन या चिंबोरी.
थांब ना, तर हे शिजू तरी दे.
अरे चिंबोरी द्या ना, तो एकटाच आहे.
तुला पुऱ्या केलंय तो.
हा, त्याचं टेन्शन.
त्यांनी धोतर बितर उडवलाय सगळा.
<laughs> बांधलेला बघा ना त्याला कसा केलाय.
बांधलेला धोतर उडवतं.
चलो भात गरम करती हूँ मैं. मला मला पण आहे का कोलबी का तुम्हाला?
तुला खायची आहे, खायची आहे तुला?
रस्सा रस्सा.
हा मग हे हे टाकते मी दोडका आणि दुधी.
जरा मीठ कमी टाक रे बाबा.
हा मीठ कमी टाकते.
ज्योती, मीठ कमी टाक.
हा
मग मी पण खाते रस्सा, नाहीतर मी रस्साच खाते.
मग
कालवणातली एक एक घेतले.
ल- वाटण नाही टाकत हा मी, बिना वाटणाची बनवते, पहिलाच सांगते तुला. जरासा मसाला, हळद, गरम मसाला, दुधी.
मग कोण कोण खाणार आहे?
तू हा आणि तू आहेस रस्सा.
भाऊ नाही तुम्ही?
भाऊला बोललो मी कोलबी जरा मला नको चिंबोरी. आता रस्सा.
मग ही लोक बोंबील खाणार आहे. बोल, पेपर कसे झाले? पेपर कसा झाला ते बोल लवकर. किती पैकी मार्क याला बघा, किती मार्क भेटणार आहेत? किती मार्क भेटणार तुला?
एक
एक. आता नाटक सुचलं आता मी.
वीस
हा, काय काय लिहिलं?
वीस दोन आणि शून्य.
काय काय आलेलं पेपरमध्ये सांग मला.
हा
प्रश्न काय काय आलेले पेपरमध्ये?
काय
पेपरमध्ये काय काय आलेलं? म्हणजे चित्राची जोडी लावा, चित्र आणि नाव लिहा, काय आलेलं?
हे बघ, सगळे चित्र होत.
नाचू नको, बस इथं.
हे बघ, एक होत भरपूर सारे ना उलटे सुलटे ना.
हम्म.
पहिला पेपर ज्याच्यामध्ये ना आठवण नाही.
अरे देवा, आताच आठवत नाही तुला.
थांब.
काय काय आलेलं पेपरमध्ये?
पाचचा पेपर दाखवतो, पाचचा पेपर सांगतो, पुढचं नाही आवडलेला.
हं.
पाचच्या पेपर मध्ये भरपूर सारे उल भरपूर सारे उलटे सुलटे ना अक्षर होते.
हम्म.
उलटे सुलटे नाही, अ, अ, को- सरळ नव्हते, सरळ होते.
हम्म.
बघ, एक अशी एक एक अशी लाईन, एक अशी लाईन, त्याच्यानंतर सांगितलेलं जोड्या लावायला.
हम्म. लावलं बरोबर?
हा, आणि त्याच्यानंतर खाली होते
हम्म.
बी अक्षराला ना अक्षराला काना द्या त्याच्यामध्ये का बरोबर.
हम्म. दिला बरोबर काना पहिल्या अक्षराला, शब्दाला.
हा हा काना दिला.
हम्म हम्म
त्याच्या खाली होत नाव लिहिले.
हम्म तुझा तू नाव लिहिला बरोबर?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फसवण्यासाठी ना हो
वरती रेषा दिल्या. हा हा फसवायला बरोबर, चुकीचं.
हा फसवण्यासाठी ना कढई कढई नाव लिहिलेलं.
हम्म
मग ना बाकीच्या मिरची, घरटे आणि लसूण
हम्म
तेवढं होतं. त्याच्यानंतर खाली
मग लिहिलं का सगळं बरोबर? हा.
खाली
उद्या कुठला पेपर आहे?
मला
अय्यो मला नाही माहिती बोलते. गणिताचा, मॅथ्स.
मॅक्स थांब माझं
पुढचा अंक पाठचा अंक ते येणार.
अरे मम्मा थांब थांब ना.
हा
त्याच्या खाली ते नाव मिरची मिरची घरटे लसूण, त्याच्या खाली एक तारे होते.
हा जो व्हिडिओ तीस मिनिटाची होईल वाटतं. हम्म आले.
त्याच्यामध्ये रा आणि का होते.
अरे बाबडू.
टीचरांनी सांगितलं टीचरांनी सांगितलं आम्हाला ते जे ना शब्द लिहायला.
हम्म
त्याच्या खाली त्याच्यावरती ना तारांच्या वरती दोन अशी रेष होती.
हम्म जा पप्पाने घेतलं, जा पाणी पिता, पाणी नाही पित बिलकुल.
पाणी पाणी
पप्पाला बोल जेवण घ्या.
हा
घाबरायची छोटी पोरं कसं लपायला आला इथं. मी तर घाबरले तिकडून. येड्या निघ, चल झोपायचंय गौरांश. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. तर कसा तो त्याचा हे बघा, इकडून हाताला तिकडून हाताला, तोंडावर नुसतं बोल माझ्याशी बोल असं चाललंय त्याचं आता. तर एवढा तो हे होतो. आणि हे शंकराचं ते आहे, तर मला सुद्धा आवडतं बोलायला, म्हणून मी सुद्धा त्यासमोर समोर बोलते आणि त्याला सुद्धा छान वाटते बघा ऐकायला. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. हो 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 हो. आवाजच निघत नाही त्याचा, म्हणजे निघतोय पण ते खोकला खोकून खोकून ना आवाज बसलाय त्याचा, त्याच्यामुळं ते घशाला खोकून खोकून हे झालं ना, मग रडते तर एकदम बारीक आवाज येतोय, आवाजच नाही. नाही तर पहिला असा हुकाऱ्या देत यायचा. हो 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 बोला बोला बोला, काय बोलायचं आहे, बोला बोला बोला, लवकर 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 बोला, असं त्याला बोलायला पाहिजे, त्याला बोलायला लागतं माणूस. आणि आमच्या घरातले सगळेच बोलत बसतात. ज बाबांकडे असलं तरी बाबा बोलत बसतात, आईंकडे असलं तरी आई, मी. फक्त हे आमचे थोडेसे आहेत जरा कमी बोलतात, फोनमध्ये जास्त असतात. तर याला बोलायला लागते आणि तो पण आता पण बघा ना, पण हे आवाज एकदम असं बारीक निघाला ना, लयच लयच बेकार वाटतं. म्हणजे खरं खरं मी सांगते ना, खरं आई पण म्हणजे जी आईला ख फिलिंग होते ना, ती मला या प्रेग्नन्सीमध्ये वाटायला लागली, म्हणजे या बाळाला वाटायला लागली. पहिल्या म्हणजे गौरांच्या टायमिंगला मला एवढं काहीच काय बोलतात वाटलं नाही. आणि समजा पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये पण सीझर होईल का नॉर्मल होईल, सीझर होईल का नॉर्मल होईल, असं मला काही वाटलेलं नव्हतं. फ आणि जसं त्राससुद्धा मला या प्रेग त्या गेल्या गौरांच्या प्रेग्नन्सीमध्ये हो झालं नाही. परत भीती नव्हती वाटली की मला नॉर्मल होईल का नाही, माझं पोट एवढा राहील का, म्हणजे जसं पहिल्या प्रेग्नन्सीला भीती व्हायची तर मला नव्हती ती. आणि या प्रेग्नन्सीमध्ये मला भीती वाटत होती की माझी नॉर्मल होईल का सीझर होईल, नॉर्मल का सीझर होईल. तर
बोंबील तर खाली बसलो होतो मी साफ करायला. हे घे.
काय झालं, अंग पुसते जरा बाळाचं मस्तपैकी मस्तपैकी पुसते ना, यांची आंघोळी झाले. लावा ओला केलाय का नाही, सुकाच वाटतोय, पिळलात कशाला खूप सारा. तर आता मस्त त्याला पुसून घेते मी रात्री अंग त्याचं, म्हणजे फ्रेश वाटेल त्याला सुद्धा. गौरांश तर झोपलाय आमचा, आता बघते फोन, बबलू फोन बघते. आणि आवाज एकदम हे झालाय ना त्याचा, तर कसं तरीच वाटतंय. खरं आई पण मला या प्रेग्नन्सीमध्ये समजलंय. आणि एकदम आवाज असा खरखर खरखर झालाय ना, काल तर कसं तरीच वाटत होतं खोकताना, आता थोडंसं म्हणजे खोकल्याला फरक पडलाय, पण ते आवाज बरोबर नाही, एकदम बारीक बारीक आवाज. काय झालं बबलू, काय झाला, काय झालं सोनाला, काय झालं, काय झालं? त्याला बोलायचंय पण त्याला बोलायला जमत नाही, म्हणजे आवाजच निघत नाही, छो थोडा थोडा निघतोय.
तर एकदम उदास उदास वाटतं यांना सुद्धा, कसं तरच वाटतंय की आवाज नाही निघत, थोडासा निघतोय ना तर हू आ हू आ हू आ करत. <laughs> हा चला चला कपडे घाला, चला चला याला कपडे घालते.